पहिला प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ कुठे घेतली होती? पर्याय आहेत ए तोरणा किल्ला, बी रायगड, सी रोहिडा किल्ला, डी रायरेश्वर मंदिर. योग्य उत्तर आहे पर्याय डी रायरेश्वर मंदिर. दुसरा प्रश्न, डोळ्यांची कमजोरी असल्यास काय खावं? पर्याय आहेत ए बटाटा, बी गाजर, सी तिखट पदार्थ, डी ब्रेड. योग्य उत्तर आहे पर्याय बी गाजर. तिसरा प्रश्न, जास्त मिठाचे सेवन केल्याने कोणता आजार होण्याची शक्यता असते? पर्याय आहेत ए मधुमेह, बी हृदयविकार, सी कॅन्सर, डी दमा. योग्य उत्तर आहे पर्याय बी हृदयविकार. चौथा प्रश्न, भारताचे सर्वाधिक सोन्याचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? पर्याय आहेत A Rajasthan, B Karnataka, C Punjab, D Gujarat. योग्य उत्तर आहे पर्याय बी कर्नाटक. चौथा प्रश्न, जगातील सर्वात महागडा चित्रपट कोणता आहे? पर्याय आहेत A Avengers Endgame, B Avatar, C Pirates of the Caribbean on Stranger Tides, D Titanic. योग्य उत्तर आहे पर्याय C Pirates of the Caribbean on Stranger Tides. सहावा प्रश्न, रामायणानुसार लक्ष्मणाच्या पत्नीचे नाव काय होते? पर्याय आहेत A Urmila, B Sita, C Mandodari, D Trishala. योग्य उत्तर आहे पर्याय ए उर्मिला. सातवा प्रश्न, महाभारतामध्ये कौरवांचा सर्वात छोटा भाऊ कोण होता? पर्याय आहेत A Dushasan, B Yuyutsu, C Bhim, D Kritavarma. योग्य उत्तर आहे पर्याय बी युयुत्सू. आठवा प्रश्न, गंगा नदीचा उगम कुठे झाला आहे? पर्याय आहेत A Himachal Pradesh, B Uttarakhand, C Uttar Pradesh, D Jammu आणि काश्मीर.
योग्य उत्तर आहे पर्याय बी उत्तराखंड. नववा प्रश्न, पृथ्वीवरून दिसणारा सर्वात तेजस्वी ग्रह कोणता आहे? पर्याय आहेत ए मंगळ, बी शुक्र, सी गुरु, डी नेपच्यून. योग्य उत्तर आहे पर्याय बी शुक्र. दहावा प्रश्न, कोणार्क सूर्य मंदिर कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहेत A Odisha, B Gujarat, C Kerala, D Karnataka. मित्रांनो, योग्य उत्तर माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, योग्य उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.